गोळ्या खा, प्रार्थना म्हणत राहा, दोन्ही कर, लवकर बरा होशील. कळलं ना? आणि गोळ्याला मदत प्रार्थनेची होते, विचारांची होते. कारण शेवटी हे प्रार्थना वेगळे कॅटलिस्ट आहेत. या सगळ्या प्रोसेसला बरं करण्यासाठी, जी फास्ट बरं करण्यासाठी फायदा होतो. कळलं ना? ज्याला इम्युन सिस्टीम म्हणतो, ज्याला हिलिंग पॉवर म्हणतो, ही वाढते आपल्या प्रार्थनेने. समजलं ना? म्हणून प्रार्थना म्हणतो म्हणून मला कुठल्याही गोळ्यांची गरज नाही, मी डॉक्टरकडे जाणार नाही, असले मूर्खपणा करू नका. समजलं? दुसरे काही एक्स्ट्रीम आहेत की गोळ्याच खात राहतात, बाकी काय करत नाहीत. त्यांना असं वाटतं की गोळ्या खाल्लं की आपलं शरीर चांगलं होईल, म्हणजे बरे असले तरी गोळ्या खात असतात काहीतरी. कोणतरी सांगतं आयुर्वेद खा, तो म्हणतो हा खा, खाऊच बसतात. तर तसं पण करणं चुकीचं आहे, लक्षात ठेवा. जास्त गोळ्या खाऊन साईड इफेक्ट्स खूप होतात, एका गोळीचे इफेक्ट खूप असतात. म्हणून तर कमीत कमी प्रिव्हेंटिव्ह असणं बरं, कारण क्युरेटिव्ह करता करता तुम्हाला औषधाचे परिणाम हजार ठिकाणी होत असतात. एक शरीर म्हणजे साधं नाही आहे, डिवाईन आहे, ते कॉम्प्लेक्स आहे. ज्यांनी बनवलं त्यालाच माहीत आहे, बाकी कोणालाही माहीत नाही. कुठल्याही डॉक्टरना अजून कल्पना नाही काय चालतं आतमध्ये. ते आपले प्रयत्न करत असतात. समजलं ना? म्हणून एक लक्षात ठेवायचं, मूर्खपणा करू नका.